Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. कर्माची फळं एक दिवस सगळं परत येतं. एक रम्य हिरव्या डोंगरांनी वेढलेल्या खेड्यात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. लहानपणीच आईवडिलांचा मृत्यू झाल्याने त्याने जीवनात कष्ट, अश्रू, उपासमार अनुभवली होती. पण एक गोष्ट त्यांनी कधी सोडली नाही, त्याच्या हातातील कर्म आणि देवावरची श्रद्धा. रोज पहाटे तो सूर्योदयापूर्वी उठून गाई वासरांना पाणी देत असे. झोपडीच्या बाहेर तुळशीला पाणी घालत असे. देवाजवळ बसून मनोमन म्हणत असे, देवा, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण. मला काम करायचंय, बळ दे देवा. रामूची झोपडी मातीची, छप्पर गवताचं. त्याच्याकडे दोन जुने बैल होते आणि अर्धा एकर शेती. पाऊस कधी वेळेवर येई, कधी नाही. कधी पीक उगवली तर कधी कर्ज फेडायला जाई. कधी पीक खराब झाली तर कधी उपासमारीचे दिवस काढावे लागत. तरीही तो थांबत नसे. पोटात अन्न नसताना तो शेतात नांगर चालवत असे, उन्हात राबत असे. वादळ पाऊस आलं तरी पेरणी थांबत नसे. एका दिवशी पीक खराब झाल्यानंतर गावातल्या लोकांनी हसून विचारलं, रामू, कशाला एवढं कष्ट करतोस? देव नाही रे? रामू हसत म्हणाला, देव आहे, पण तो मेहनती माणसाला साथ देतो. कर्म करतो तो त्याला फळ नक्कीच देतो. त्याच गावात एक शंभू नावाचा सावकार राहत होता. त्याच्याकडे मोठे घर, गाय बैल, दागिने, पैसे, माणसं होती. तो लोकांना व्याजाने पैसे देऊन त्याची जमीन, दागदागिने काढून घेत असे. त्याला गर्व होता, जगात पैसा असेल तर सगळं मिळतं. त्याच्या वागण्यात कधी माणुसकी दिसली नाही. गरीब माणूस मागे वागत गेला तरी तो व्याज घेण्यासाठी लाजत नसे. एका दिवशी रामू शेतात काम करत असताना एक विधवा बाईच्या घरातून मुलाचे रडण्याचे आवाज आले. पोटात अन्न नाही, मुलाला दूध नाही, अश्रूंचा पूर. रामूने घरी जाऊन आपल्या गाईचं अर्ध दूध त्या मुलाला दिलं. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. रामू, तुझं उपकार विसरणार नाही. दुसऱ्या दिवशी एका म्हाताऱ्या आजीला रस्त्यावर पाय दुखून पडलेलं पाहिलं. रामूने तिला घरी नेलं, पाणी दिलं, तिच्या पायाला तेल लावलं. लोक म्हणू लागले, रामू गरीब असला तरी तो माणुसकीने श्रीमंत आहे. एक दिवस आकाशात काळे ढग जमू लागले, विजा चमकू लागल्या, पाऊस सुरू झाला. पहिल्या दिवशी सगळे खुश झाले. दुसऱ्या दिवशी जोर वाढला. तिसऱ्या दिवशी नदीला पूर आला. शंभूचे घर, गोदाम, दागिने, धान्य सर्व पाण्यात गेले. बैल वाहून गेले, गोठा कोसळला. शंभू रस्त्यावर आला. कोणी मदतीला आले नाही. रामूचं छोटं एक टेकडीवर घर असल्यामुळे वाचलं, पण शेजाऱ्यातील लोकांचे घर बुडाले. रामूने आपल्या झोपडीची बाहेरची दोरी, लाकूड, हाडाची फाटकी चादर लोकांना वाचवण्यासाठी दिली. शंभू रडत रडत रामूच्या पायाजवळ पडला. रामू, मी लोकांना रडवलं, आज माझं सर्व गेलं, मला माफ कर. रामूने त्याला उचललं. शंभू, प्रत्येकाचं कर्म परत येतं, म्हणून चांगलं कर्म करत राहावं. रामूने शंभूला पाणी दिलं, भाकरी दिली, झोपायला जागा दिली. शंभूने आता पैशाचा गर्व सोडला. लोकांच्या शेतात मदत करायला लागला. गरीब लोकांना अन्न देऊ लागला. लहान मुलांना खाऊ देऊ लागला. वृद्धांना आधार देऊ लागला. त्याला खऱ्या सुखाची चव कळू लागली.
पैशात नाही, समाधान दुसऱ्यांना आनंद देण्यात आहे. कर्म केल्याशिवाय फळ मिळत नाही. रामूने शिकवलं, चांगलं कर्म कधीही वाया जात नाही. संकटाच्या वेळी तेच मदतीला येतं. पैसा आणि गर्व क्षणिक असतात, माणुसकी आणि सेवा कायम राहतात. जेव्हा आपण दुसऱ्यांना हसवतो तेव्हा देव आपल्याला आशीर्वाद देतो. दुष्काळ, पूर, संकट येतील, पण जिद्द, मेहनत, श्रद्धा टिकवली तर देव आपली मदत नक्की करतो. आपण जे कर्म करतो ते एक दिवस परत येतं. वाईट कर्म वाईट मार्गाने आणि चांगलं कर्म आनंदाच्या रूपाने परत येतं. आज रामू शंभूला आणि गावात एक शिकवण देतो. कर्मावर विश्वास ठेवा आणि काम करत राहा, बाकी देवाच्या हातात आहे. गावातील मुले रामूला बापू म्हणू लागली, कारण तो सर्वांची काळजी घ्यायचा. गावात पुन्हा पाऊस पडला, हिरवेगार शेत झाले. लोकांनी एकत्र येऊन साजरा केला, कारण आता गावात प्रेम, मदत, एकत्रपणा, माणुसकी होती. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थ विचार, प्रेरणा, संदेश तसेच सत्य अनुभव घेऊन येत असतो. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.